नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M third year आपल्या मिडवायफरी आणि गायनॉकॉलॉजीमध्ये विचारला गेलेला हा प्रश्न होता दोन हजार पंचवीसच्या प्रश्नामध्ये की गरोदरपणातील किरकोळ तक्रारी आणि त्याचे व्यवस्थापन कसं करायचं ते. पण हा क्वेश्चन आहे तो ए एन एम नर्सिंगवाल्यांसाठीही खूप इम्पॉर्टंट आहे, एन एम स्टुडंटवाल्यांना मिडवायफरीमध्ये. आणि हे जी एन एम थर्ड इयरला आता विचारला गेलेला प्रश्न, ह्याच्या आधीही प्रश्न विचारला गेला आहेत. तर गरोदरपणातील किरकोळ तक्रारी आणि व्यवस्थापन तर मी डिटेल्समध्ये घेतलं आहे. हा प्रश्न पाच मार्काला विचारला गेलेला आहे, तर हा खूप मोठा प्रश्न होईल जे तुम्हाला थोडक्यात लिहायचा आहे, मी पूर्ण घेतला आहे. तर आता कुठल्या तक्रारी आहेत ते आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरायचं नाही आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रात वमन किंवा मॉर्निंग सिकनेस ही गरोदरपणातील पहिली तक्रार आहे. यालाच आपण बोलीभाषेत डोहाळे लागले असं म्हणतो. पहिली पाळी चुकल्यानंतर जवळजवळ नव्वद टक्के स्त्रियांमध्ये ही तक्रार आढळून येते. यामध्ये सकाळी उठल्या उठल्या गरोदर स्त्रीला उलट्या होतात, याचे निश्चित कारण अजूनही माहीत नाही, तरी देखील खालील कारणं आहेत. तर ती कारणं कोणती आहेत ती बघूया. तर स्रावांचे असंतुलन म्हणजे हार्मोन इनबॅलन्स, बाईची मानसिक अस्थिरता, गरोदरपणाबद्दलच्या मनातील कल्पना, ठीक आहे, सायकोलॉजिकल इफेक्ट, जसे गरोदर राहिले की पहिली पाळी चुकली की बाईला उलट्या झाल्या पाहिजेत, गरोदरपणा डोहाळे लागले म्हणजे लागलेच पाहिजेत वगैरे अशी मनाची धारणा झाल्याने बाईला सकाळी उठल्यानंतर मळमळते आणि उलट्या होतात. पित्ताची तक्रार आधीपासून असल्यास ही तक्रार वाढते व सकाळी उठल्यावर मळमळते आणि उलटी केल्याशिवाय बरे वाटत नाही. तर आता याची चिन्ह लक्षणं कोणती आहेत ती बघूया. तर बाईला झोपून उठल्यानंतर गरगरल्यासारखे वाटते, उचमळते, तोंडाला पाणी सुटते, मळमळून उलट्या होतात. काही स्त्रियांना कोरड्या उलट्या होतात तर काहींना उलटीतून फक्त चिकट स्राव पडतो, तर काहींना पिवळसर रंगाचे आंबट कडवट पित्त पडते. काही स्त्रियांना उलट्यांचा त्रास फक्त सकाळीच होतो, तर काही स्त्रियांना हा त्रास दिवसभर होत राहतो. ज्या स्त्रियांना दिवसभर उलट्या होतात त्यांच्या भुकेवर आणि आहारावर परिणाम झालेला दिसून येतो, त्यामुळे बाईच्या प्रकृतीवर परिणाम झालेला दिसून येतो. ही तक्रार जर खूपच वाढली तर त्यास हायपर एमेसिस ग्रॅव्हिडम असे म्हणतात. कारण उलटीवाटे जास्त प्रमाणात पदार्थ आणि क्षार शरीराबाहेर गेल्यामुळे द्रवाचे आणि क्षारांचे असुल असंतुलन होऊन बाई गंभीर अवस्थेत जाऊ शकते. ठीक आहे, तर तुम्हाला आता ह्याच्यातलं लिहिताना पहिलं लिहायचं मॉर्निंग सिक जो आहे सिकनेस ते लिहायचं आहे. तर हे लिहायचं थोडक्यात, दोन तीन चार कारणं लिहायचे आहेत, कारण तुम्ही सगळं लिहित गेलात जर हा प्रश्न पाच मार्काला आहे, तुम्ही हे जर खूप लिहित गेला तर खूप मोठं होईल. थोडीफार चिन्ह लक्षणं लिहायची आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काय उपचार आहे ते बघायचं आहे.
तर ह्याचा उपचार बघूया. उपचार लिहिणं लिहिलं आहे तिथे की उपचार लिहा ह्याच्यावरती की व्यवस्थापन, व्यवस्थापन त्याचं कसं करायचं आहे. तर यामध्ये बाईला विश्वासात घेऊन सांगावे की हा त्रास दुसरा महिनाच होतो, पहिला किंवा एखादा दुसरा महिना होतो, त्यानंतर तो कमी होतो आणि तिच्या मनाची तयारी करावी. बाईला आणि नातेवाईकांना धीर द्यावा. सकाळी उठताना एकदम उठू नये, म्हणजे उठायचं नाही आहे. जागे झाल्यानंतर थोडेसे पडून राहावे सावकाशीने, म्हणजे गडबड घाई न करता उठायचं आहे. गरगरणे मळमळ याचे प्रमाण कमी होते. झोपण्याच्या खोलीजवळ मोरी, बाथरूम, संडासाची सोय असेल तर उठल्यानंतर त्याच्या वासाने उचमळून उलटा होत असेल तर झोपण्याची खोलीची जागा जी आहे ती बदलायची आहे. त्यानंतर रात्री झोपताना थोडेसे गोड खाऊन पाणी पिऊन झोपण्यास सांगायचं आहे. गोड पदार्थ नसल्यास गुळाचा ज खडा जरी खाल्ला तरी चालेल, त्यामुळे पित्ताने होणारे उलट्याचे प्रमाण कमी होईल. सकाळी उठल्या उठल्या चहा, कॉफी, दूध घेतल्यानंतर उलट्या होत असेल तरी द्रव द्रवपदार्थ घेण्याऐवजी कोरडे पदार्थ खावेत. ब्रेड, चटणी, भाकरी, बिस्किट व तसेच उलटीमुळे आहारावर परिणाम होतो, म्हणून उलटीची वेळ टळून गेल्यावर जेवण घ्यावे. उलटीचे कारण शोधून काढून त्यानुसार आरोग्य सल्ला द्यायचा आहे आपल्याला. उपचार सुचवायचे आहेत. आवडत्या व्यक्तीचा सहवास राहावे. खूपच त्रास होऊ लागल्यास डॉक्टर जे असतात त्यांचा सल्ला घ्यावा लागतो. त्याच्यानंतर दुसरं आहे मलावरोध, ज्याला कॉन्स्टिपेशन असं म्हणतात. तर गरोदरपणाच्या सुरुवातीस आढळणाऱ्या तक्रारीतील महत्त्वाची तक्रार आहे ही. तर वाढत्या प्रमाणात कारणं कोणती आहे? तर वाढत्या प्रमाणात तयार होणाऱ्या प्रोजेस्ट्रॉनमुळे मोठे आतडे शिथिल होते, त्यामुळे मळ आतमध्ये साठून राहतो. मळ जितका वेळ आतड्यात राहील तितके त्यातील पाणी आतड्यामार्फत शोषून घेतले जाते. मळ कठीण आणि कोरडा होतो व बाहेर पडण्यास त्रास होऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर वाढणाऱ्या गर्भाशयाचा दाब मोठ्या प्रमाणावर मोठ्या आतड्यावर पडल्यामुळे मला मलावरोध म्हणजे कॉन्स्टिपेशनची तक्रार वाढते. गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळात काय होतं, उलट्या, मळमळ यासारख्या तक्रारीमुळे आहारावर परिणाम होतो आणि त्यामुळे देखील मलावरोधाची तक्रार होते किंवा वाढते. बाई गरोदर असली की घरातूनही लाड होतात, तसेच तिच्या मनातील गैरसमजुती असतात बायकांना, स्त्रियांना, तर तिच्या शारीरिक हालचाली कमी होतात, त्यामुळे ती पूर्णतः विश्रांती घेते. या सर्वाचा परिणाम म्हणजे तिला शारीरिक व्यायाम पुरेसा होत नाही आणि कॉन्स्टिपेशन किंवा मलावरोध याची तक्रार वाढते. ही कारणं झाली. आता ह्याची चिन्ह लक्षणं कोणती? तर शौचास सा साफ होत नाही किंवा अजिबात होत नाही, मळाच्या गाठी तयार होतात आणि मग ते बाहेर पडण्यास त्रास होतो, पोट अस्वस्थ होते, गुबारा धरतो, डोके दुखते, मळमळते यासारखी लक्षणे दिसतात. व्यवस्थापन किंवा उपचार कसं करायचं ह्याचं? तर गरोदर स्त्रीला वेळच्या वेळी शौचात जाण्याची सवय ठेवण्याबद्दल समजावून सांगायचे. भरपूर पाणी पिण्यास सांगायचं आहे. आहारामध्ये भरपूर पालेभाज्या, रेषेदार पदार्थांचा समावेश करण्यास सांगायचं आहे. आर्थिक परिस्थिती पाहून जेवणानंतर एक मोसंबी किंवा संत्रे चावून खाण्यास सांगायचं आहे. रात्री झोपताना व सकाळी उठल्यावर एक मोठा ग्लास भरून कोमट पाणी प्यायन प्यायला सांगायचं आहे.
मलावरोध न होण्यासाठी शरीराला व्यायामाची आवश्यकता असते. याच व्यायामासाठी म्हणून गरोदर स्त्रीने घरातील दैनंदिन सर्व कामे करावीत. एवढ्याने जर मलावरोधाची तक्रार झाली नाही तर रात्री झोपताना मोठ्या कपभर दुधामध्ये चमचाभर तूप घालून पिण्यास सांगायचं आहे. या सर्व गोष्टीमुळे जर तक्रार कमी झाली नाही तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, मग ते औषधं देतात. ठीक आहे, हे झालं उपचार किंवा व्यवस्थापन झालं. आता आहे पाठदुखी, कंबरदुखी. गरोदरपणाच्या शेवटच्या काळात पाठदुखी, कंबरदुखी तक्रार जी बऱ्याच गरोदर स्त्रियांमध्ये आढळते. तर वाढत्या प्रमाणात तयार होणाऱ्या हार्मोनचा परिणाम कटिरच्या सांध्यावर होतो. पोटाचा आकार वाढल्याने गरोदर स्त्रीच्या शरीराची स्थिती काय आहे ती बदललेली असते व कमरेच्या स्नायूवर ताण पडतो. पाठीच्या कमरेच्या स्नायूवर ताण पडल्यामुळे त्यांना स्पॅझम येतात व त्यामुळे वेदना होतात. मूत्रमार्गांचे संसर्ग आणि मलावरोध या सर्व कारणामुळे कंबर दुखू शकते किंवा दुखते. तर उपचार ह्याच्यावरती काय करायचे आहेत? ह्याच्यावर उपचार आहेत. गरोदरपणाच्या शेवटच्या काळात गरोदर स्त्रीला विश्रांतीची आवश्यकता असते, म्हणून तिने त्या काळात काय करायला पाहिजे? विश्रांती घ्यायला पाहिजे. नोकरी करणाऱ्या ज्या लेडीज असतात किंवा स्त्रिया असतात त्यांनी मॅटर्निटी लीव्ह ही बाळंतपणाच्या दीड महिना आधी दिली जाते. उंच टाचांच्या चप्पल असतात ते टाळायचे आहेत आणि आरामदायी चप्पल्स वापरायच्या. शरीरस्थिती काय आहे चांगली ठेवावी. झोपण्यासाठी कठीण व चांगल्या पट्ट्यांची किंवा फळ्यांच्या कॉटचा वापर करायचा आहे झोपण्यासाठी. आंघोळ अगोदर पाठीला व कमरेला चांगला मसाज करायचा आणि गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. मल्टिपल ज्या असतात बहुप्रसवा मग त्यांच्यामध्ये गर्भाशय खाली ओघळल्यामुळे काय होतं तर त्रास होतल्यास मॅटर्निटी बेल्ट वापरता येतो. आता नंतर आहे चौथी तक्रार, छातीत जळजळणे, हार्टबर्न. तर गरोदरपणाच्या बाराव्या आठवड्यानंतर गरोदर स्त्रीला छातीत जळजळण्यास सुरुवात होते किंवा त्रास सुरू होतो. तर कारणे काय आहेत? कारणे काय आहेत तर त्याची वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनचा परिणाम जठरच्या कार्डियक स्फिंक्टर मसल्सवर होतो व त्यामुळे प्रसरण पावतात. यामुळे जठरस व हायड्रोक्लोरिक ॲसिड हे अन्ननिके अन्ननलिकेत येते आणि त्यामुळे छातीवर जळजळते. वाढणाऱ्या गर्भाशयाचा दाब जठरावर पडतो, त्यामुळे जठरातील स्राववर अन्ननलिकेत ढकलले जाते. जेवणानंतर लगेच बिछाण्यात आडवे झाले असताना असा त्रास होतो. जेवणात अति तेलकट तुपकट पदार्थ घेतल्यास आणि अति तिखट व मसालेदार पदार्थ जे खाल्ल्यास त्याच्यामुळे पण गरोदरपणाच्या आधीच जर पित्ताच्या विकाराची तक्रार असल्यास हार्टबर्न होऊ शकतं. उपचार किंवा व्यवस्थापन चिन्ह लक्षणे बघूया आपण काय आहे. तर छातीवर जळजळणे, आंबट करपट ढेकर येणे, आंबट तिखट गुळण्या घशात येतात, गरोदर स्त्रीला खाल्लेले अन्न पचत नाही, घशाला येऊ लागते, अशी तक्रार येते. सर्व लक्षणं पित्ताच्या विकाराची आहेत. आता ह्याचा उपचार काय करायचा आहे तर आहारात दुधाचे प्रमाण वाढवायचं आहे. दुधाची जी रिॲक्शन आहे ती अल्कलाईन असल्यामुळे हायड्रोक्लोरिक ॲसिडचे उदासीनीकरण होते आणि त्रास कमी होतो. कपभर दुधात थोडासा खायचा सोडा घालून पिण्यास सांगायचा आहे. त्याच्यानंतर खाण्याच्या सोड्याची रिॲक्शन अल्कलाईन असल्याने त्रास कमी होतो. आहारातून तेलकट तुपकट पदार्थ कमी करायचा आहे. तिखट व मसालेदार पदार्थाचे प्रमाण कमी करायचं आहे. त्याच्यानंतर दोन वेळचं जेवण थोड्या प्रमाणात अंतराने चार वेळेस खावे. दोन जेवणामध्ये दूध किंवा गरम पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे फेंटिंग, चक्कर येणे. तर गरोदर बाईला जेव्हा चक्कर येण्याची तक्रार असते गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळात जास्त असते. एकदा का तिचे शरीर अवस्थेला ॲडजस्ट झाले की तक्रार कमी होते. कारणं कोणती आहेत? तर वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनचा परिणाम हा रोहिण्यांवर होऊन त्या प्रसरण पावतात. त्यामुळे गरोदरपणात रक्तदाब हा रक्तदाब जो ब्लड प्रेशर आहे तो स्वाभाविकपेक्षा कमी होतो. त्यामुळे गरोदर स्त्रीला एकदम झोपून उठले असं चक्कर येते. हायपोग्लायसेमिया वाढ वाढणाऱ्या क म्हणजे गर्भामुळे शरीराची ग्लुकोज ही आवश्यकता वाढलेली असते. बाई अधिक जर मानसिक दुर्बळ असेल, आधीपासून स्वाभाविकतेपेक्षा कमी रक्तदाब असल्यावरती चक्कर येते. चिन्ह लक्षणं काय आहे? तर गरगरल्यासारखं होतं, डोळ्याला अंधारी येते, बाई अस्वस्थ होते, आपण पडू की काय असं तिला वाटत राहतं. उपचार आणि व्यवस्थापन आपण ह्याच्यात काय करायचं? चक्कर येण्याचं कारण शोधून काढून त्यानुसार उपाययोजना करायचं. उदाहरण रक्तक्षय असल्यास प्रथम त्यावर उपचार करायचे. बाईला नातेवाईकांना समजावून सांगायचं आहे, धीर द्यायचा आहे. ठीक आहे. चक्कर येणे असलं येत आहे असं वाटलं तिने खाली बसायचं किंवा झोपायचं आहे. सक्क चौरस आहार घ्यायचा आणि जेवणात गोड पदार्थांचं प्रमाण वाढवायचं आहे. रात्री झोपताना गोड पदार्थ किंवा दूध साखर केळी घ्यावीत, यामुळे सकाळी हायपोग्लायसेमिया होणार नाही. त्याच्यानंतर झोपून उठताना किंवा अस झोपलेल्या अवस्थेतून उठत असताना एकदम चटकन उठू नये. खूपच त्रासाचा व्यायाम असला थोडे दिवस कमी श्रमाचे जो आहे व्यायाम तो घ्यायचा आहे. हा त्रास एक दोन महिन्यात कमी होतो हे बाईला विश्वासात घेऊन सांगायचं आहे. त्याच्यानंतर येते नागिन, व्हेरिकोज वेन्स. सर्वसाधारणपणे एक टक्के मातांना गरोदरपणा व्हेरिकोज वेन्सचा त्रास झालेला आढळून येतो. ही तक्रार गरोदरपणाच्या शेवटच्या तीन महिने जास्त असते. ही अवस्था पाय, जांग आणि कधीकधी बाह्य जननेंद्रियावर दिसून येते, म्हणजे वल्वा पार्ट जो आहे आपला त्याच्यावर दिसून येते गरोदर स्त्रियांच्या. तर याची कारणं कोणती आहेत? तर कारणं आहेत वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनचा परिणाम निलांवर म्हणजे वेन्सवर होऊन त्या प्रसरण पावतात, त्यामुळे तेथे रक्तभिसरण शिथिलता येते. सतत उभे राहून काम करावे लागत असल्यास गरोदरपणाच्या आधीपासूनच ही तक्रार वाढते आणि गरोदर असल्यास गरोदरपणात तिचे प्रमाण जे आहे ते वाढून जातं. अजून चिन्ह लक्षणं काय आहेत? तर सुरुवाती जे आहे ते पायावर नीला स्पष्ट दिसू लागतात, नंतर ते फुगलेल्या दिसतात, पायावर सूज येते, काही वेळेस वेदना होतात. वल्वाच्या ठिकाणी वेरिकोज वेन असेल तर वेदनांची तीव्रता वाढते, त्या ठिकाणी त्वचा ताणली गेल्यामुळे खाज येते. त्याच्यानंतर आहे मूळव्याध. मूळव्याधामध्ये काय होतं तर यांनाच हेमोराईड असे म्हणतात. म्हणून मूळव्याध म्हणजे दुसरे तिसरे काही नसून गुदद्वाराच्या ठिकाणच्या नीला फुगतात व शौचास गेले असल्यास काय होतं तर त्या फुगटून फुटतात आणि रक्तस्राव होतो. थोडक्यात गुदद्वाराच्या ठिकाणच्या व्हेरिकोज वेन्स म्हणजे हेमोराइड्स होय. कारणे कोणती आहेत? तर वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनचा परिणाम, मलावरोध, वाढणाऱ्या गर्भाचा दाब पडत अस राहिल्याने, आधीचीच मूलव्याधीची तक्रार असल्यास. पहिलं काय करायचं आपल्याला तर बद्धकोष्ठता न होण्याबद्दलचे उपाय आहेत.
ते सांगायचं आहे. हं? तर बाईला उपचार काय करायचं? बाईला वेळच्या वेळी शौचास जाण्याची सवय करण्याबद्दल समजावून सांगायचं. शौचास आल्यावर मूळव्याधीचा त्रासामुळे स्त्रिया घाबरतात, शौचास जाण्याचे टाळतात. त्यामुळे काय मळातील आत पाणी आतड्यांमार्फत शोषले जाते, त्यामुळे मळ अधिकच कोरडा व कठीण बनतो आणि बाहेर पडताना त्रास होतो. हे स्त्रियांना समजावून सांगायचं आहे. बद्धकोष्ठता न होण्याबद्दल उपाय सांगायचा आहे. त्याच्यानंतर शौचास आल्यानंतर होणारा त्रास कमी करण्यासाठी हेमोरॉइडल ऑइंटमेंट मिळते, त्याचा वापर करण्याबद्दल सांगायचं आहे. ही तक्रार तात्पुरती स्वरूपाची असते, त्यामुळे शस्त्रक्रिया करून घेण्याचे टाळायचे आहे. आणि शक्यतो आतील मूळव्याधीच्या कुड्या बाहेर येऊ देऊ नयेत व आल्यास त्या परत आत सरकवण्यास समजावून सांगायचं आहे. टबमध्ये कोमट पाणी घेऊन त्यात बसून शेक घेण्यास सांगायचं आहे. आणि नंतर आहे अंगाला त्वचेला खाज येणे. गरोदर स्त्रियांमध्ये अंगाला खाज येण्याची तक्रार पाहावयास मिळते, विशेषतः पोटावर छातीवर जास्त त्रास होतो. तर पोटाची स्तनांची वाढ झाल्यामुळे तेथील त्वचा ताणली जाते आणि खाज येते. अस्वच्छ राहणे असल्यास, कोरडी खजूर, मधुमेहाचा आजार असल्यास, रिंगवर्म इन्फेक्शन असल्यास यासारख्या संसर्गामुळे. आणि ह्याच्यावर उपचार काय आहे तर बाईला वैयक्तिक स्वच्छतेबद्दल समजावून सांगायचं आहे. रोजच्या रोज साबण लावून भरपूर पाण्याने आंघोळ करण्यास सांगायचं आहे. स्वच्छ सुती मऊ कपडे सांगायचं आहे. ठीक आहे. रोजच्या रोज शौचात जाण्यास सांगायचं आहे. साफ होते की नाही याची चौकशी करायची आहे. मलावरोध होण्यासाठी उपचार सांगायचा आहे. त्याच्यानंतर स्तनावरील म्हणजे जे आहे स्तनावरील जी त्वचा असते ती कोरडी करून त्यावर टाल्कम पावडर लावायला सांगायचं आहे. त्याने आराम वाटल्यास कॅलोमिन लोशन सांगावे. आराम जर नाही वाटला तर कॅलोमिन नावाचं लोशन आहे तर ते लावायचं आहे. डायबिटीससाठी तपासणी करून डायबिटीसला वेळीच नियंत्रणासाठी डॉक्टरी सल्ला घ्यायचा आहे. त्वचारोग असल्यास डॉक्टरी सल्ल्याने औषधोपचार करायचा आहे. नंतर आहे प्रुरायटिस वल्वा. वल्वाच्या ठिकाणी खूपच आग होणे किंवा खाज येणे त्याला म्हणतात. अस्वच्छ राहणे, जंतुसंसर्ग, तेथील त्वचा सुजेमुळे ताणली गेल्यास अंगावर पांढरे जात असल्यास आणि मधुमेहासारख्या आजारामुळे. उपचार काय याच्यावरती? कारण शोधून त्यानुसार उपाययोजना करावी. मधुमेह असल्यास त्यावर उपचार करावे. जंतुसंसर्ग असल्यास तो कशाचा आहे, गुप्तरोगाचा असल्यास विशेष काळजीपूर्वक औषधोपचार करावेत, कारण हे रोग प्लासेंटामार्फत गर्भाशयापर्यंत पोहोचू शकतात. आंघोळीच्या वेळी बाह्य जननेंद्रियाची स्वच्छता काळजीपूर्वक करण्यास सांगायची आहे. संडासला जाताना जसे भरपूर पाणी घेतो त्याप्रमाणे प्रत्येक वेळेस लघवीला गेल्यानंतर भरपूर पाणी घेण्यास सांगून बाह्य जननेंद्रियाची स्वच्छ करण्यास सांगावे. अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.